मोहाडी उपनगरचे युवा नेते आकाश भाऊ विनायक शिंदे यांच्या अभिष्ट चिंतन सोहळा मोठ्या उत्साहात केला साजरा. धुळे मोहाडी उपनगर येथील युवा कार्यकर्ते व युवा नेते आकाश भाऊ शिंदे, पिंपळादेवी संचालक तथा सामाजिक कार्यकर्ते यांच्या आठ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी राहत्या घराजवळ भव्य स्वरूपात अभिष्ट चिंतन सोहळा पार पडला. यावेळी संपूर्ण उपनगर मोहाडी गावातून भव्य दिव्य अशी डीजेच्या तालावर मिरवणूक काढण्यात आली. आकाशभाऊ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त विविध पक्ष, संघटना, पदाधिकारी, भाजपाचे माजी संरक्षण मंत्री डॉक्टर सुभाष भामरे व पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्या उपस्थित केक कापून अभिष्ट चिंतन सोहळा साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाच्या वेळी माजी खासदार व माजी संरक्षण मंत्री डॉक्टर सुभाष भामरे, माजी महापौर चंद्रकांत सोनार, पिंपळादेवी संस्थेचे अध्यक्ष विनायक बापूजी शिंदे, पोलीस कोते साहेब व आदी विविध संघटना, कार्यकर्ते, पदाधिकारी, मित्रपरिवार, सहकुटुंब परिवार व मोहाडी पोलीस ठाणे आणि अधिकारी कर्मचारी व मोहाडी उपनगरातील सर्व नागरिक मोठ्या संख्येने युवा नेते आकाश भाऊ शिंदे यांच्या वाढदिवस अभिचिंतन सोहळ्याला उपस्थित होते.